बोरगाव रस्त्याची दुरावस्था, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डा, तलावांचा साचा झालेला आहे पूर्ण. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. Pen तालुक्यातील बोरगाव रस्त्याची दुरावस्था, नागरिकांचे होतात हाल, रस्त्याचे झाले बेहाल, कोणी वाली आहे का रस्त्याला? या रस्त्यावरून रोज सकाळी 3 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत रहदारी चालू असते, परंतु या रस्त्याची एवढी बिकट अवस्था झालेली आहे की येणारा प्रवासी, रोज मॉर्निंगला जाणारे जे लोक आहेत, वृद्ध आहेत, त्यांचे हाल होत आहेत. पाण्यातून कसे फिरायला जायचं हा मोठा प्रश्न आहे. रस्त्याला जिकडे तिकडे खड्डेच खड्डे पडलेले आहेत. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा आहे हेच काहीच समजत नाही. याला कोणी वाली आहे का या रस्त्याला?
आज आपल्यासमोर रायगड जिल्ह्याचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे रायगड जिल्हा समन्वयक नरेशजी गावंड साहेब आहेत. गावंड साहेब, काय सांगाल या रस्त्यासंदर्भात?
आता हा बघा, हा बोरगाव रोड रस्ता आहे, पेणवरना हा बोरगावकडे जाणारा रस्ता आहे. मी ह्या रस्त्याची दुरावस्था वारंवार पेण नगरपालिकेचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांना फोटो व्हिडिओ करून पाठवली होती. त्यांचे इंजिनियर कांबळे यांच्याकडे हे पाठवले की बाबा ह्या रस्त्याची दुरावस्था बघा. इथे मी राहतो, हा माझा घर आहे, त्याच्या पुढे कोणासन शाळा आहे. इथे रोज महिला वर्ग लहान मुलांना घेऊन जात येत असतात आणि ह्या रस्त्याची दुरवस्था एवढी खराब झालेली की महिला भगिनी आमच्या इथे पडतात मुलांना घेऊन. आणि त्याच्यामुळे मी स्थानिक आमदार जे रविशेठ पाटील आहेत त्यांचे चिरंजीव ललित पाटील यांच्याशी सुद्धा चर्चा केली की बाबा ह्या रस्त्यात बघा काय काय याची अवस्था आहे. रोज महिला वर्ग इथनं जातात तर पडतात किंवा अन्य लोक वाडेवस्तीवर जे लोक जातात, हे इथं मोटरसायकल जाण्यावर येणारे वाद होतात पडून की पाणी उडाला म्हणून वाद होतात. त्याच्यामुळे वारंवार इथं मी ते निर्देश आणून दिलं की बाबा ह्या रस्त्याची लवकरात लवकर खड्डे तरी भरा तुम्ही. ज्याला जो कोण कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला कॉन्ट्रॅक्ट दिलाय म्हणताय. मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी सांगितलं की राजू पिचिका हा कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याला हे काम दिलंय. परंतु तसं मी नंतर आतमध्ये जाऊन खोलवर चर्चा केली की हा नेमकं काम कोणाला दिलाय, तर त्यांचं म्हणणं आहे मुख्याधिकाऱ्यांचं की हा रस्ता जो आहे तो त्या नगरपालिका हद्द तिथे संपतोय. ती तो जो तिथे नाला आहे, म्हणजे रिंग रोडच्या पुढे जो एक नाला आहे तिथपर्यंत हा रस्ता त्या नगरपालिकेच्या हद्दीत आहे, तेवढंच आम्ही करणार आणि ते पण कॉन्क्रिटीकरण करणार. परंतु गणपतीच्या पूर्वी बोललो खड्डे भरून घ्या अशी मी वारंवार यांना विनंती केली. आणि खड्डे गणपतीच्या 2 दिवस पूर्वी इथे राजू पिचिका यांनी कॉन्क्रिटीकरण इथं हे बघा हे कॉन्क्रिटीकरण केलं, ते आता कॉन्क्रिटीकरण पण नाही राहिलं. आणि ललित शेठ पाटील यांनी तो तिथं हा रस्ता एक खड्डे बुजवण्याचा तिथं मटेरियल टाकलाय, पण हे तिथं थोडंसं मटेरियल टाकला आणि बाकीचं मटेरियल तिथं आहे अजून, तुम्ही बघू शकता. तर मी विनंती करीन ह्या लोकांना, ज्यांनी कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतलाय, मग राजू बिजक असतील, ललित शेठ असतील, त्यांनी या लोकांची अवस्था बघून किंवा इथं शाळा जातात लोक राहतात त्याची ही रस्त्याची अवस्था बघून लवकरात लवकर हा रस्ता करावा एवढी विनंती करीन.
सांगा साहेब काय?
हे बघा, हे गणपतीपूर्वी इथं मटेरियल आणून ठेवलंय, पण जिथं खड्डे भरायचे ते भरले गेले नाही. आणि इथे जी शाळा आहे ती त्या शाळेचे चेअरमन मला वाटतंय मंगेश नेने, डॉक्टर मनीष वनगे आणि प्रकाश गुरव हे शाळा बघतात. मी त्यांना पण विनंती केली की बाबा तुम्ही शाळा म्हणून जी काय लहान मुलांना घेऊन येतात, महिला वर्ग किंवा पुरुष, सगळ्यांचीच मुलं त्या शाळेत शिकतात, त्यांना पण विनंती केली की बाबा ही लवकरात लवकर खड्डे भरण्यासाठी तुम्ही पण पाठपुरावा करा. तो बोलता आम्ही सांगितलंय ते करतील, आम्ही पण अर्धे खड्डे बुजवले, असं त्यांचं म्हणणं आहे प्रकाश गुरव यांचं. तरी पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून या लोकांना लवकरात लवकर सुबुद्धी देवा. गणपती बाप्पाचे दिवस अजून आहेत, ते मला वाटतं 17 तारखेला विसर्जन आहे अनंत चतुर्थीचं. तत्पूर्वी ही रस्ते हे खड्डे जर भरले तर जे काही अपघात होतात, पडतात महिला वर्ग मोटरसायकलवर, ते अपघात होणार नाही. तेव्हा कळकळीची विनंती करतो की लवकरात लवकर हे खड्डे भरून घ्या.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.